आता अनेकांची अनेक मतं आहेत. ते राज ठाकरे साहेबांचं भाषण झालं, त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जिवंत राहायचा असेल तर ती बोर्ड लावून तिथे कबर राहिली पाहिजे. मुख्यमंत्री म्हणतायत की त्याचं उदात्तीकरण करणार नाही. त्या अनेक त्याच्याबद्दल वाटतंय त्याला केंद्र सरकारचं संरक्षणही आहे, त्यामुळं हा विषय थोडासा काही निमित्ताने का असेना बाजूला पडलेला दिसतोय. मला वाटतं याबद्दलचं केंद्र सरकारनं डायरेक्शन दिल्या पाहिजे, काय नक्की काय केलं पाहिजे. ठाकरे साहेब म्हणतात की बाबा औरंगजेबला आपण इथं गाडला, ते जर इतिहास शिल्लक राहायचा असेल तर त्याची कबर राहिली पाहिजे. काही विश्वासघात अजितदादांनी केलेला नाही, महायुती सरकारने केलेला नाही. त्यांनी असं म्हटलेलं नाही की आम्ही कर्जमाफी देणारच नाही, यावर्षी आम्ही देणार नाही म्हटलं. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही कर्जमाफी करणार आहोत योग्य वेळेला, हे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. मला वाटतं आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही नुकतीच चालू झालेली आहे. त्याचा परिणाम थोडासा कधी काही नाही म्हटलं तर आर्थिक भार होण्यावर झालेला आहे. त्यामुळे योग्य वेळा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.